Ahilyanagar महानगरपालिकेअंतर्गत सरळ सेवा पद भरती प्रक्रिया राबवण्यासाठीचा जो आकृतीबंध आहे हा मंजूर झालेला आहे. पाहू शकता विविध संवर्गातील गट ब, गट क संवर्गातील पदभरती प्रक्रिया मंजूर झालेली पदे ही जाहीर करण्यात आली आहेत. कनिष्ठ अभियंता असेल, त्याचबरोबर अभियांत्रिकी सहाय्यक, लिपिक, टंकलेखक विविध पदांसाठीची पदभरती प्रक्रिया लवकरच जाहिरात येणार आहे. तयारी करणाऱ्या उमेदवारांसाठी महत्त्वाची माहिती आहे, ते आत्तापासूनच तयारी करू शकतात. टी सी एस मार्फत ही परीक्षा घेतली जाऊ शकते. या संदर्भात जी विस्तारित माहिती आपल्याला प्राप्त झाली तर ते डिटेलमध्ये आपण जाणून घेऊयात. तर ahilyanagar महानगरपालिकेमध्ये गेल्या अनेक वर्षापासून रिक्त असलेल्या तांत्रिक पदांच्या भरतीसाठी अखेर पावले जे आहेत हे उचलले जात आहेत. महापालिकेने तांत्रिकदृष्ट्या आवश्यक असलेल्या पंचेचाळीस पदांसाठीची भरती प्रक्रिया ही लवकरच सुरू करण्याचा निर्णय घेतला आहे आणि या भरती प्रक्रियेसाठी Tata consultancy services T C S या शासनमान्य संस्थेकडे प्रस्ताव पाठवण्यात आला असून करारनामाही पूर्ण झाला आहे. आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगी यांनी दिलेल्या माहितीनुसार ही भरती प्रक्रिया जी आहे ही कामकाजातील तांत्रिक अडथळे दूर करण्यासाठी पाहू शकता, त्याचबरोबर महत्त्वाची ठरणार आहे. या भरती प्रक्रियेअंतर्गत कनिष्ठ अभियंता, विद्युत पर्यवेक्षक आहे, त्याचबरोबर लिपिक टंकलेखक, संगणक प्रोग्रामर, पशुधन पर्यवेक्षक अशा विविध पदांचा समावेश आहे. यामध्ये ahilyanagar महानगरपालिकेच्या कर्मचारी आकृतीबंधामध्ये दोन हजार सातशे ऐंशी पदे ही मंजूर असली तरी गेल्या अनेक वर्षापासून मोठ्या संख्येने कर्मचारी आणि अधिकारी निवृत्त झाल्याने तांत्रिक कर्मचाऱ्यांची कमतरता जाणवत आहे. यामुळे पाहू शकता महापालिकेच्या दैनंदिन कामकाजात आणि नागरी सुविधांच्या पुरवठ्यात अनेक अडथळे निर्माण झाले आहेत. विशेषतः पाहू शकता महा अभियांत्रिकी आणि विद्युत विभागातील रिक्त पदांमुळे प्रकल्पांच्या अंमलबजावणीत अडचणी येत आहेत आणि या समस्येवर तोडगा काढण्यासाठी महापालिकेने तांत्रिक पदांच्या भरतीसाठीची पावले उचलली आहेत. यामध्ये पाहू शकता महापालिकेने महानगरपालिकेने तांत्रिक पदांच्या भरतीसाठी आस्थापना खर्चाची अट ही शिथिल करण्याचा प्रस्ताव नगर विकास खात्याकडे पाठवला आहे. तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या प्रस्तावाला मंजुरी देत एकशे शहात्तर पदे भरण्यास परवानगी दिली होती. मात्र सातव्या वेतन आयोगाच्या अंमलबजावणीमुळे महापालिकेच्या आस्थापनाच्या खर्चात दरमहा सुमारे पाहू शकता दोन कोटी रुपयांची वाढ झाली आहे.
आणि यामुळे आर्थिक ताण वाढल्याने सर्व एकशे शहात्तर पदे भरण्याऐवजी तातडीची गरज लक्षात घेऊन केवळ पंचेचाळीस अत्यावश्यक पदे, तांत्रिक पदे जी आहेत ही भरण्याचा निर्णय हा घेण्यात आला होता. त्यावेळेला हा निर्णय घेण्यात आला होता आणि महापालिकेने भरती प्रक्रिया पारदर्शक आणि कार्यक्षमपणे राबवण्यासाठी शासनाने नियुक्त केलेल्या Tata consultancy services T C S या संस्थेला जबाबदारी सोपवली आहे. आणि या भरतीसाठी पाहू शकता बिंदू नमावली आणि समांतर आरक्षण निश्चित करण्यात आले आहे. त्याचबरोबर टी सी एस सोबत करारनामा पूर्ण झाला असून लवकरच ही प्रक्रिया सुरू होणार आहे. आयुक्त यशवंत डांगे यांनी सांगितलं की ही भरती प्रक्रिया तांत्रिक अडथळे दूर करण्यासाठी आणि महापालिकेचे कामकाज सुधारण्यासाठी महत्त्वपूर्ण ठरणार आहे. टी सी एसद्वारे राबवली जाणारी ही प्रक्रिया पूर्णपणे नियमानुसार आणि पारदर्शकपणे होईल अशी ग्वाहीसुद्धा त्यांनी यावेळी बोलताना दिली आहे. तर यामध्ये पाहू शकता कोणकोणती पदे भरली जाणार आहेत आणि किती जागा असतील. तर या भरती प्रक्रियेअंतर्गत सध्या तरी पंचेचाळीस तांत्रिक आणि प्रशासकीय पदांची भरती प्रक्रिया राबवली जाणार आहे. यामध्ये कोणकोणती पदे आहेत तर कनिष्ठ अभियंता स्थापत्य एकूण पंधरा जागा आहेत. कनिष्ठ अभियंता यांत्रिकी यासाठीची एकूण तीन जागा, कनिष्ठ अभियंता ऑटोमोबाईल यासाठीची एक जागा आहे, अभियांत्रिकी सहाय्यक एकूण आठ जागा, विद्युत पर्यवेक्षकसाठीच्या तीन जागा, लिपिक टंकलेखक तेरा जागा, संगणक प्रोग्रामरसाठीची एक जागा, पशुधन पर्यवेक्षकसाठीची एक जागा. अशी ही भरती प्रक्रिया एवढी रखडण्यामागं पाहू शकता अजून पूर्ण झाली नाही आहे. तर रखडण्यामागचं मुख्यतः शैक्षणिक पात्रता आणि आरक्षणासंबंधी जी काही तांत्रिक समस्या असल्याचे निदान दिसून येते. तर यामध्ये पाहू शकता काही संवर्गांमध्ये आवश्यक त्या प्रवर्गाचे उमेदवारच मिळाले नाहीत, तर काही ठिकाणी उमेदवार असूनही त्यांची शैक्षणिक पात्रता अपुरी आहे. आरोग्यसेवक महिला या संवर्गातील चारशे शहाण्णव पदांपैकी दोनशे चौऱ्याऐंशी उमेदवारांची निवड झाली आहे आणि उर्वरित दोनशे अकरा पदांसाठी उमेदवारच उपलब्ध नाही आहेत. पंच्याहत्तर जागा माजी सैनिकांसाठी राखीव होत्या, मात्र त्या ठिकाणी उमेदवार मिळाले नाही आहेत आणि एकशे छत्तीस पदांसाठी आवश्यक शैक्षणिक पात्रता पूर्ण करणारे उमेदवार उपलब्ध नाही आहेत. यामध्ये पाहू शकता पशुधन पर्यवेक्षक आणि कनिष्ठ अभियंता या संवर्गातील सुद्धा अशीच परिस्थिती सध्या पाहायला मिळते ahilyanagar महानगरपालिकेअंतर्गत. तर यामध्ये पाहू शकता याशिवाय आरोग्यसेवक पुरुष, हंगामी फवारणी क्षेत्र कर्मचारी या संवर्गातील एकशे सत्याऐंशी जागांवरील भरती न्यायप्रविष्ट असल्याने प्रक्रिया थांबवण्यात आली होती आणि त्यामुळे या भरतीच्या अंतिम निकालाची प्रतीक्षा करावी लागणार आहे.
यामध्ये पाहू शकता हे जुनी माहिती आहे. जिल्हा परिषदेतील ही नोकर भरती अडकली होती आणि प्रशासनावर मोठा ताण पडला होता. एक एकशे सत्त्याऐंशी जागा होत्या आरोग्यसेवक, तर ही भरती प्रक्रिया आता पूर्ण झाली आणि त्याला तात्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मंजुरी देत एकशे शहात्तर पदांचा जो प्रस्ताव आहे हा मंजूर केलेला आहे. तर आपल्यासाठी इतकंच महत्त्वाचं आहे. पाहू शकता एकशे शहात्तर पदांचा प्रस्ताव मंजूर करण्यात आला होता. यामध्ये पंचेचाळीस जागांसाठी मान्यता मंजूर झालेली आहेत. तर प भरतीसाठी जी मंजूर झालेली पदे आहेत प्रक्रिया सुरू करण्यासाठी पाहू शकता दरम्यानच्या काळात सातवा वेतन आयोग लागू झाल्यामुळे ही अडकली होती. तर यामध्ये आरोग्यसेवक पदासाठीची भरती प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. त्याच्याशी आपला सध्या तरी काहीही संबंध येत नाही आहे. आरोग्यसेवक पदासाठीची जी उमेदवारांची नियुक्ती आहे देण्यात आली आहे. न्यायप्रविष्ट कारणामुळे ती रखडली होती, पण ती पूर्ण झाली. त्यामुळे हा जो मुद्दा आहे हा मुद्दा इतका महत्त्वाचा नाही आहे. आपल्यासाठी महत्त्वाचा मुद्दा हा एक पाहू शकता की ahilyanagar महानगरपालिकेमध्ये पंचेचाळीस जागांसाठीची पदभरती प्रक्रिया ही राबवली जाणार आहे. भरतीसाठी ही पदे मंजूर झाली असून कनिष्ठ अभियंता स्थापत्य, कनिष्ठ अभियंता यांत्रिकी, कनिष्ठ अभियंता ऑटोमोबाईल, अभियांत्रिकी सहाय्यक, विद्युत पर्यवेक्षक, लिपिक टंकलेखक, संगणक प्रोग्रामर, पशुधन पर्यवेक्षक या पदासाठीची पदभरती जाहिरात पंचेचाळीस पदांसाठीची लवकरच जाहीर केली जाईल. या अगोदरच शासनानं जाहीर केलं आहे की टी सी एस मार्फत ही परीक्षा घेतली जाईल आणि त्या पद्धतीने ही सरळ सेवा पदभरती प्रक्रिया जाहिरात लवकरच जाहीर केली जाईल. ही सगळी महत्त्वाची अपडेट लवकरच आपल्याला प्राप्त होईल. आई अधिकृत जे संकेतस्थळ आहे ahilyanagar महानगरपालिकेचे, या संकेतस्थळावर ही अपडेट दिली जाईल आणि ही महत्त्वाची अपडेट मिळवण्यासाठीच, प्राप्त करण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.